मराठी मनोरंजन विश्वात गेल्या काही दिवसात अनेक कलाकारांनी आपली लग्नगाठ बांधली. अभिनेत्री तितिक्षा तावडे, अभिनेत्री योगिता चव्हाण यासह अभिनेता प्रथमेश परब देखील लग्नबंधनात अडकला. त्यानंतर काही दिवसातच आता पुन्हा एकदा मनोरंजन विश्वात लगीनघाई सुरू झालेली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मराठी मनोरंजन विश्वातील काही कलाकारांनी मंगळवारी आपला साखरपुडा उरकला. कलर्स मराठीवरील raja ranichi ga jodi या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शिवानी सोनार हिने अभिनेता अंबर गणपुळे याच्याशी साखरपुडा केला. शिवानी सध्या कलर्स मराठीवरील सिंधुताई माझी माई या मालिकेत प्रमुख भूमिकेत आहे, तर अभिनेता अंबर देखील अनेक मालिकांमध्ये झळकला आहे. याआधी त्याने रंग माझा वेगळा या मालिकेत काम केले होते. तर झी मराठीवरील सारं काही तुझ्यासाठी या मालिकेतील अभिनेता अभिषेक गावकर याने देखील साखरपुडा केला आहे. सोशल मीडियावरील प्रसिद्ध रील स्टार सोनाली हिच्यासोबत त्याने नव्या आयुष्याची सुरुवात केली. तर अभिनेता निखिल राजेशिर्के याचाही साखरपुडा पाडव्याच्या मुहूर्तावर संपन्न झाला. निखिलने याआधी majhi tujhi reshimgath, अजूनही बरसात आहे अशा लोकप्रिय मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर मराठी बिग बॉसमध्ये देखील तो सहभागी झाला होता. या कलाकारांच्या साखरपुड्याचे फोटोज आणि व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. तसेच या कलाकारांवर त्यांचे चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तेव्हा या सर्व कलाकारांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी लोकमत फिल्मीकडून खूप खूप शुभेच्छा.